चला मंडळी, आज आपण करूया अप्रतिम चवीचं झटपट होणारं मसाला आलू सँडविच, तेही ब्रेडऐवजी पोळीचा वापर करून. सुरुवातीला आपण आलूचा म्हणजेच बटाट्याचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी मोठ्या आकाराचे चार बटाटे चांगले उकडून घेतलेले आहेत. बटाटे मी हातानेच कुस्करून घेते, पण तुम्ही मॅशरचा किंवा किसणीचा वापर केलात तरीही चालेल. हाताने कुस्करलेल्या बटाट्यांचे छोटे छोटे चंक्स राहतात ना, ते सँडविचमध्ये खूप छान लागतात. इथं मी दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या आणि भरपूर ताजी हिरवी कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. हे सगळं उकडलेल्या बटाट्यात घालूया. तुमच्याकडे लहान मुलं खाणारी असतील किंवा दातात मिरच्या आलेल्या आवडत नसतील तर मिरच्या वगळल्यात तरीही चालेल. माझ्या मुलांना जरा चटपटीत स्पायसी आवडतं, मिरच्या सुद्धा आवडतात, म्हणून मी इथं दोन मिरच्या घातलेल्या आहेत. आता यात घालायचं आहे एक टीस्पून साधं मीठ, अर्धा टीस्पून काळं मीठ, दोन चिमूट हिंग, एक टीस्पून धणेपूड, अर्धा टीस्पून जिरेपूड, भाजलेल्या किंवा कच्च्या जिऱ्याची कशीही चालेल, एक ते दोन टीस्पून लाल मिरचीची पूड. मिरची पूड तुम्हाला कितपत तिखट आवडत असेल त्यानुसार ॲडजस्ट करा. अर्धा टीस्पून चाट मसाला आणि एक कोर लिंबाच्या फोडीचा रस घातलेला आहे. हे सगळं हाताने छान एकजीव करून घेऊया. हा आलूचा मसाला मस्त आंबट तिखट चटपटीत करायचा, म्हणजे सँडविच तयार करताना हिरवी चटणी किंवा आणखीन कुठल्याही चटणीची आवश्यकता लागत नाही. त्यामुळे आपलं हे सँडविच अगदी झटपट तयार होतं. तुम्हाला एक गंमत सांगू का? मला सँडविच खायला आणि करायला सुद्धा खूप आवडतं, मग ते ब्रेडचं असू दे किंवा पोळीचं, पण हिरवी चटणी करायचा मात्र खूप कंटाळा येतो. त्यामुळे बऱ्याच वेळा मी सँडविच करणं टाळते. आणि हा तयार झालाय मस्त तिखट चटपटीत आलू मसाला. सँडविचसाठी इथं मी पाच सहा पोळ्या घेतलेल्या आहेत. आज संध्याकाळी चहाबरोबर रोटी आलू सँडविच कर अशी मुलांनी सकाळीच फरमाईश केली होती, त्यामुळे मी सकाळीच पाच सहा पोळ्या जास्त करून ठेवल्या होत्या. या सँडविचसाठी तुम्ही ताजी किंवा शिळी कोणतीही पोळी वापरू शकता. सुरुवातीला पोळीला सगळीकडे थोडंसं बटर लावून घेऊया. त्यावर एक चमचाभर टोमॅटो सॉस पसरूया. आता पोळीच्या अर्ध्या भागात आपण तयार करून ठेवलेला आलूचा चटपटीत मसाला लावून घेऊया. ही आहे तिखट शेव, वरून थोडीशी तिखट शेव सुद्धा घालूया. तिखट शेव किंवा नायलॉन शेव तुमच्या आवडीनुसार कुठलीही शेव घातलीत तरीही चालेल, पण शेव मात्र वगळू नका हा, त्याने सँडविचला छान कुरकुरीतपणा येतो. एक्स्ट्रा क्रंचीनेससाठी शेवेबरोबरच तुम्ही वरून बारीक चिरलेला कच्चा कोबी सुद्धा घालू शकता.
आणि हे आहे मुलांचं लाडकं आवडतं चीज. आणि मुलांचंच काय, आपलंही आवडतं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. चीज काय किंवा बटर काय, मला तर बाई फारच आवडतं. आता अशा पद्धतीने पोळी फोल्ड करून सँडविच बंद करूया आणि वरून हलक्या हाताने दाब देऊन सगळीकडून एकसारखं लेवलिंग करून घेऊया. मी इथे दोन पोळ्यांचे सँडविच तयार करून घेतलेले आहेत आणि चला आता आपण हे मस्त खरपूस भाजून घेऊया. सँडविच भाजण्यासाठी इथं मी गरमागरम बेडाच्या तव्याला थोडंसं तूप लावून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, तूप किंवा बटर कशाचाही वापर केलात तरीही चालेल. आता तयार केलेले सँडविच तव्यावर ठेवून दोन्ही बाजूंनी मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे आहेत. वरच्या बाजूने सुद्धा ब्रशने थोडंसं तूप लावून घेऊया आणि कालथ्याने वरून हलके हलके दाब देऊन दोन्हीही बाजूने सँडविच मस्त कुरकुरीत करून घेऊया. आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी आपलं सँडविच भाजून तयार झालेलं आहे. तयार सँडविच प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता सँडविचला रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे. आता एक सँडविच मी तुम्हाला कट करून दाखवते. कुठल्याही प्रकारच्या चटण्यांची वाटाघाटी नाही, कुठलाही मोठा तामझाम नाही आणि फार जास्त तयारी किंवा चिराचिरी सुद्धा नाही. असं हे अगदी झटपट तयार होणारं चविष्ट सँडविच कट करून गरमागरम सर्व्ह करा. आवडत असेल तर सर्व्ह करताना वरून सुद्धा थोडंसं चीज किसून घाला. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.